नशेच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या टोळीवर महात्मा गांधी चौक पोलिसांची मोठी कारवाई, 1,72,000चा साठा जप्त. सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर व उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांनी अंमली पदार्थ आणि गुटख्याच्या विक्रीवर अंकुश ठेवण्यासाठी विशेष सूचना दिल्यानंतर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यानं मोठी कारवाई केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की अरबाज रेटरेकर नावाचा इसम व त्याचे साथीदार गांधी चौक ते MIDC Kupwad रोडवरील हॉटेल सन्मानजवळ नशेच्या गोळ्यांची विक्रीसाठी येणार आहेत. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकानं सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन श्रीमती जयश्री सौदत्ती यांच्यासह सापळा रचून चार संशयितांना ताब्यात घेतले. तपासादरम्यान त्यांच्याकडून निट्रोसन 10 नावाच्या 1928 नशेच्या गोळ्या, गांजानं भरलेल्या तीन चिलीम आणि गुन्ह्यात वापरलेली मोपेड मोटरसायकल असा एकूण 1,72,800 रुपये किमतीचा साठा जप्त करण्यात आला आहे. अरबाज उर्फ इब्राहिम रेटरेकर वयवर्ष 21, अब्दुल रजाक शेख वयवर्ष 20, अमर फराज राजू शेख वयवर्ष 32 व एक अल्पवयीन बालक असं अटक केलेल्यांची नावं आहेत. तपासात समोर आलंय की आरोपी या नशाच्या गोळ्या मिरज परिसरात चढ्या दरानं विकत होता. विशेष म्हणजे आरोपी क्रमांक 3 उमर फराज शेख याच्या स्वतःचं वैद्यकीय दुकान असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील करत आहेत. यावेळी PSI Rupali Gaikwad, Vinod Shinde, Sachin Kumbhar, Abhijit Dhangar, Abhijit Patil, Sarjerao Pawar, Nanasaheb Chandanshive, Rajendra Harge, Vinod Chavan, Amol Todkar, Basavaraj Kundgol, Sunil Kamble, Devanand Nagargoje यांनी कारवाईत सहभाग घेतलाय.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे सांगली यांच्या वतीने आज मिरज शहरामध्ये नशेसाठी औषधी गोळ्यांचा वापर, काळाबाजार साठा व वाहतूक करणाऱ्या टोळीवर कारवाई करण्यात आलेली आहे. जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्ह्याच्या माननीय अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर मॅडम, मिरज उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणीत गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे वेळोवेळी नशेविरुद्ध कारवाई करीत आहे. अंमली पदार्थ विरुद्ध कारवाई दरम्यान महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे नायट्रोजन या नायट्रोवेटच्या ज्या गोळ्या आहेत यांचा नशेकरता वापर करणारी व विक्री करणारी टोळी हद्दीमध्ये सदर गोळ्यांचा मोठ्या प्रमाणात साठा घेऊन येत असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौककडील DB पथक तसेच पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील, पोलीस उपनिरीक्षक रुपाली गायकवाड यांच्यासह स्टाफच्या पथकाने कारवाई करीत सदर कारवाईमध्ये मिरज येथील अरबाज इब्राहिम रेटरेकर, अब्दुल रझाक, अब्दुल रहिमान शेख व उमर फराज राजू शेख अशा व त्यांच्यासह एक अल्पवयीन मुलगा यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नायट्रोसन 10 या नशेकरिता वापरण्यात येणाऱ्या औषधी गोळ्यांच्या एकूण 928 गोळ्या तसेच वाहन, मोबाईल असा एकूण 1,72,800 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यात तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे व अल्पवयीन आरोपीस पुढील कारवाईकरता त्यांच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदर कारवाई ही कारवाईमध्ये महात्मा गांधी पोलीस स्टेशन हे सातत्य राखणार असून यापुढे देखील माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे माननीय अपर पोलीस अधीक्षका बारावकर मॅडम, जिल्ह्याचे मिरजचे उपविभागीय पोलीस अधिकारी परेल गिल्ला साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हे वारंवार व वेळोवेळी नशा अनुषंगाने असणाऱ्या अंमली पदार्थावर कारवाई करणार आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील मॅडम या करत आहेत व सदर गुन्ह्यामध्ये ज्या ज्या गोळ्या आहेत त्या गोळ्या ह्या एक वैद्यकीय दुकानदार यांच्या मार्फतीनेच विकल्या जात होत्या. त्यांना देखील या गुन्ह्यात आम्ही आरोपी केलेला आहे. पुढे देखील अशा प्रकारच्या ठोस कारवाया आम्ही करणार आहोत. जय हिंद.